दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या पिसारे मैदानामध्ये बादल पुन्हा एकदा गुलालात राहिला आहे, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
गुलालान गाडी चांगली पळाली, आनंद आहे ना. जोरीला वासरू होता काना पाटीलचा. मेहरबान. मेहरबान चांगला चालतो.
अ, मेहरबान. अ, पहिल्यांदा पैरा जुलून आणला आपण आणि मला वाटतं गाडी खूप अंतरात आली आपली.
अंतरच आली, जाग्यावली चांगली पिकअप पकडली वासरांनी. बादलला आपल्या टाकाटकीमध्ये आला, म्हणजे म्हणजे मस्त वाढताच होता वासरू.
अ, दोन्ही बैला कशी पळाली?
जुलून गाडी पळाली,
कारण अ, आदात आता मेहरबान आणि बादल पण आपला दुसरा. आणि दादा आज ना समोरून खूप मोठी गाडी होती आपल्याला. अ, दोन चार दिवसापूर्वी त्याही बकासूरसारख्या गाडीचा पराभव केला होता. अ, आंबेगावचा सुंदर आणि नेतिवलीचा लक्ष, ती गाडी पण खूप चांगली आहे, तिच्याविषयी काय सांगाल?
पॉवरफुल गाडी ती पण. आता लवकर गुलाला गुलाल परत नाही गाडीचा त्या, पण आता वासरांनी थोडी जिगड दाखवली, त्या हिशोबामध्ये गाडी थोडी अंतरान थोडी एक दीड दोन झकऱ्यां काहीतरी झाली थोडी.
अ, आजच्या या गाडीचं नियोजन कसं झालं आपलं?
नियोजन आता हे भावाची पोरं करते नियोजन, पण नियोजन वासरू चांगला चालतो.
अ, बघितली ना अ, गाडी ज्या वेळेला सुटली ना, पालेगावचा बादल आला, कुठं ना कुठं आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट असली.
अभिमानाची गोष्ट तर आहे समजा, पण आज एवढा छोटा वासरू म्हणजे आदात आपल्या बैलाचा मुकाबला करतो, म्हणजे बैल याच्या पुढे तो वासरू लई चालणार, बादल सारखाच चालणार तो. आणि बादलला टक्कर देऊनच आपण
अ, तो वासरू पण ना माग चिंचवलीच्या छोट्या लक्षामध्ये उजव्या साईडनं पलवलेला ना, आज डाव्या साईडनं वासरू आला.
वासरू दोन्ही साईडून चालतो, चांगला चालतो, पब्लिकला पण घाबरत नाही.
अ, सुट्टी कोणी केली आज?
सुट्टी केशव मामा होता.
सुट्टी केशव मामा होता,
केशव मामा होता आणि गाडीवर ड्रायव्हर आपल्या
बाबू ड्रायव्हर कोणतरी होता, बाबू ड्रायव्हर हा नावरेकर.
नावरेकर. अ, मला वाटतं काना शेटचा तो एक आवडता ड्रायव्हर आहे. आणि बादल मला वाटतं ज्या पण ड्रायव्हरच्या हातामध्ये जाईल, बादलला पलायचा तो त्याचा नाद आहे, तसंच पलतो तो.
बादलला सगळ्या ड्रायव्हरांना आवरच आहे पलवाची. बादलचा असा काय नाही ह्योच ड्रायव्हर पाहिजे तो, तसा काहीच नाही. म्हणजे कुठला पण त्याला ड्रायव्हर असला चालतो. समोरच्या बैलाची खासियत दुसऱ्या ड्रायव्हरला माहीत. बादलचा आपण सांगितलं का तो काय नाही, बरोबर येतो.
अ, या सीझनच्या आठवणी सांगा ना, कारण बादल मला वाटतं या सीझनलाच खूप चर्चेत आहे.
आठवणी काय सांगाल आता, पलतोय तिथून सगळे आता टॉपच्या गाड्या केल्यात नाही,
सगळ्या टॉपच्याच मारल्या
अ, टॉपचीच गुलाला झाली सगळी.
सगळी टॉपचीच गुलाला झाली. लोकांना खूप आवडतो बैल. म्हणजे आता मी तिथं मधीत उभा होतो, लोकांना अजून परत माहीत नाही का ह्योच मालक आहे नक्की म्हणून, पण लोक भरपूर का बादल आला पालेगावचा ह्योच शब्द बोलतो.
माग ज्या वेळेला मथुरमध्ये गाडी पळाली ना, तुमची बाईट पडली, खूप सारे कमेंट आल्या की बादल बैलाचे मालक खूप चांगले आहेत.
बादल बैलाचा म्हणजे आपला बघा जल्लोष नसतो कधी, जल्लोष करून काय मतलब नाही. आज आपली गाडी जितले तर उद्या दुसऱ्याची जितणार ना. हारजीत पचवाची ताकद पण पाहिजे त्याच्यामध्ये. लोकांची बैला पण आपलीच बैला समजायची, त्या हिशोबामध्ये जल्लोष करून का नुसतं थकून फायदा नाही. तेवढ्या आणि तेवढा गुलालाचा आनंद घ्यावा कोणी पण.
तोच महत्वाचा आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा काय हे नाही. म्हणजे
आजच्या पिसारे पाठी म्हणजे आवडती पाठी आहे. मला वाटतं बादलची इथं दोन ते तीन गुलाला झाले आहेत, त्याविषयी सांगा ना काही.
इथे दोन ते नाही जास्ती गुलाला झाली असतील बादल.
या सीझनला मोठी मोठी मला वाटतं तीन ते चार गुलाला झालेत बादलचे,
खुटारीच्या सोन्याच्या सोबत बी झालेले आहे. परत अजून मेहरबान आता सोबत येऊ, अजून मला तरी वाटते खुटारीच्या सोन्याच्या सोबत दोन गुलाला झाले, दोन गुलाला झाले ते
दोन गाड्या आणि आज मेहरबान सोबत एक गाडी, आणि त्या पण गाड्या समोरच्या गाड्या पण खूप मोठ्या, एक नंबरमध्ये पळणाऱ्या.
मेहरबान सोबत एक गाडी. टॉपच्याच गाड्या आहेत, एक नंबर.
आज एक नंबरमध्ये तुमचं नाव अ, निघतोय, अ, काय सांगाल याविषयी?
किती पण आपण तुम्ही एक नंबर बोललं, पब्लिक बोलली पाहिजे एक नंबर. आपण बोलून काय फायदा नाही, पब्लिक बोलली पाहिजे एक नंबर मध्ये बैल चालतो म्हणून. आपण बोलून फायदा नाही त्या गोष्टीचा.
त्याच्यावर तुम्ही खूप सारी मेहनत घेतली, त्याच्याविषयी सांगा ना. लहानाचा मोठा केलाय त्याचा.
मेहनत आता आहे समजा अख्ख्या घरादाराची मेहनत आहे. समजा गावातली पोरं असतील, समजा आता ही जी बरोबर येते आणि कानसायची झाली तर आता नावाचं नाही म्हणा, पण भरपूर असते लोक. चांगला ह्या आहे म्हणजे लोकांचा आवड आहे. म्हणजे
आता लवकरच आपला मानाचा मैदान येतोय नऊ तारखेला, मुंबई महाराष्ट्र केसरी पार्ट दोन. तर काय नियोजन असेल आपल्या बादलचा?
मोठा आहे नियोजन.
नियोजन मोठा नियोजन आहे, तिथं पलवाचा आहे बैल ना.
आणि याच्या आधी पण मला वाटतं तीन फेऱ्यामध्ये पळून चार नंबर सुद्धा केलाय बादलने.
हा चार नंबर केलता ना पलशीला,
बैल असेल तसा बैल पळेल.
पलेल
आणि मला वाटतं बैलाला जसा पळणारा बैल असेल, बैल गाडी आपली गुलाला ठेवेल.
गुलालामध्ये ठेवेल. खाली सुट्टी चांगली झाली पाहिजे. मग याच्या पुढं समजा काय हे ना म्हणजे बरोबर पुढं तो बरोबर अंतर कापतो.
चालेल चालेल. आधीच तू बोल जरा.